गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकानं पुण्यात बनावट टेलिफोन एक्सचेंजवर छापा टाकलाय. या छाप्यात तब्बल 3788 SIM card, 7 SIM box, Wi-Fi आणि सिम बॉक्स चालवण्यासाठी वापरण्यात येणारे अँटिना, लॅपटॉप यासह मोठा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईत नौशाद अहमद सिद्दी या 22 वर्षाच्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकानं एक मोठी कारवाई केलेली आहे. बनावट टेलिफोन एक्सचेंजवर कारवाई करण्यात आलेली आहे. मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, अत्यंत मोठी ही कारवाई म्हणता येईल, काय अधिकचे अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
या संदर्भात ATS आता तपास करत आहे. एका तरुणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि नेमकं कुठल्या उद्देशाने हा सगळा प्रकार सुरू होता याचा शोध पोलीस घेत आहेत. कारण बनावट टेलिफोन एक्सचेंज, टेलिफोन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा छापा घालण्यात आला आणि बनावट टेलिफोन एक्सचेंजचा नेमका हेतू काय होता, विदेशातून येणारे कॉल त्याची नोंदणी न होता किंवा रजिस्टर्ड न होता ते डायव्हर्ट केले जात होते अशी प्राथमिक माहिती आहे. तर नेमके हे कॉल कुठून येत होते, कुणाकडे डायव्हर्ट केले जात होते, या सगळ्या बाबतचा खुलासा ATS कडून अजून व्हायचा बाकी आहे. मात्र जी कारवाई केली ती अतिशय महत्वाची आणि गंभीर स्वरूपाची आहे. पुण्यातल्या कोंढवा परिसरात मिठानगरमध्ये एका कॉम्प्लेक्समध्ये हे टेलिफोन एक्सचेंज सुरू होतं. या संशयितांकडून जवळजवळ 4000 सिम कार्ड आणि इतर तांत्रिक साहित्य हे जप्त करण्यात आलेलं आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.